नमस्कार मेरे प्यारे दोस्तों, मैं आप सबका मेरे Ayurveda academy YouTube channel में सहर्ष स्वागत करता हूं. आप तो जानते हैं, I am M D in Ayurvedic medicine, myself Professor Doctor Rajendra Deshpande. जाइए मत, जाइए मत, जाइए मत, कृपा करके, कृपा करके जाइए मत. आप जो मराठी आपके सामने जो देख रहे हैं तो तुरंत हिंदी भाषिक, इंग्रजी भाषिक जो लोग हैं वो बंद करके आगे चले जाते हैं. जाना ही चाहिए आपको. फिलहाल मैं आपको सब लोगों को विनंती करता हूं कि आपके जो मराठी भाषिक रिश्तेदार हैं, जो मित्र परिवार है, उनको ये वीडियो तुरंत शेयर कीजिए, क्योंकि डॉक्टर देशपांडे का मतलब डॉक्टर देशपांडे की जो अच्छी सोच है वो आप जानते हैं. I request all the viewers और the fans who are basically fond of English language, they are also requested, although this video is in Marathi, please share this video to your Marathi uh, speaking relatives and uh, Marathi uh, speaking, uh, what you can say, the friend circle, and then you can proceed for your next reel or the next video. So Hindi और अंग्रेजी भाषिक लोगों को मैं विनंती करना चाहता हूं कि ये छोड़ने से पहले, वीडियो छोड़ने से पहले कृपा करके वीडियो अपनी अपनी मराठी जो बोलने वाले लोग हैं, मित्र परिवार या रिश्तेदार, उनको ये शेअर करके ही आप आगे चलिए. ठीक है माझ्या मित्रांनो, माझ्या या युट्यूबच्या माध्यमातून काही काही नवीन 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 मी गोष्टी इनोव्हेशन करण्याचा प्रयत्न करतोय बरं का. मी मुळात मराठी माणूस आहे, पुणेकर आहे. तर एक सकाळच्या आजच तेरा जूनला ही बातमी आलेली आहे की महापालिका प्रशासन पावसाळ्याच्या पूर्वीची कामे या नावाखाली कोट्यावधी रुपये खर्च करते आणि पहिल्याच पावसामध्ये शहराची बोंबा बोंब वाट लागते. गटाराची साफसफाई केली असा दावा जरी कॉर्पोरेशन करत असलं, महानगरपालिका करत असलं, तरी रस्त्याच्या बाजूला खरंच गटार अस्तित्वात आहेत का असा काही वेळेला सामान्य माणसाला प्रश्न पडतो. आणि रस्त्यावरील पावसाच्या पाण्याचा निचरा का होत नाही याची कारणं शोधण्याचा प्रयत्न सुद्धा कोणी करत नाही. आता तुम्ही लोक असं म्हणाल, हे सर पेपरला आले आणि वाचतोय, तुम्ही कशाला व्हिडिओ बनवता? अहो, व्हिडिओ अशासाठी बनवतो आहे की पूर्वीच्या काळी माझ्या आईवडिलांपासून माझ्यापासून आम्हाला एक सवय होती की आम्ही पेपरमधल्या चांगल्या चांगल्या बातम्या अशा कात्रण कापून त्याचं जतन करून ठेवायचो वह्यांच्या मध्ये. पण आता मला असं वाटतं की हे एक प्रकारचं क्लिपिंग जे आहे ते डिजिटल क्लिपिंग किंवा डिजिटल कटिंग म्हणून मी त्याच्याकडे पाहतो आहे. आपल्याला वर्षानुवर्षे जेव्हापर्यंत युट्यूब अस्तित्वात असेल तोपर्यंत हा माझा व्हिडिओ आपल्याला रेफरन्ससाठी वापरता यावा, रेफरन्ससाठी आपल्या सगळ्यांना माझ्या सकट वापरता येईल म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. Try to understand. आणि त्याच्यावरती माझी जी अंतर्मनातली जी तळमळ आहे ती सुद्धा आपल्याला सांगण्याचा मी प्रयत्न करतो आहे. काही बातमीतले ओळी वाचणार आहे आणि काही माझं मत प्रदर्शित पण करणार आहे. शेवटी काय होतं, असे जेव्हा काही प्रॉब्लेम निर्माण होतात तेव्हा यंदा सरासरीपेक्षा खूपच जास्त पाऊस झाला असं म्हणून जे काही संबंधित अधिकारी असतात ते सगळं याचं जे काही खापर आहे ते सगळं त्या पावसावरती सोडून देतात.
आता आता सुरुवात झाली, जस्ट पावसाला सुरुवात झाली, लक्षात ठेवा तेरा जून आहे आज, हा तेरा जून वीसशे चोवीसचा हा व्हिडिओ आहे. जेव्हा तुम्ही कोणी वीसशे पंचवीस साली बघाल, वीसशे सव्वीस साली बघाल, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की आता वीसशे चोवीस साली देशपांडे सरांनी काही जे मांडलेले मतं आहेत त्याचं निराकरण झालंय किंवा कसं, हे आपलं पुढची लोक, पुढचे पाहणारे लोक त्याचा आपण स्वतःही अभ्यास करत राहू. कारण कोट्यावधीचा निधी हा पाण्यात मुरतो असं त्याचं होतंय का काय, असाही एक विचार करायला पाहिजे. मला असं वाटतं मी पुढच्या पानावरती जायला पाहिजे आता, याच्यासाठीच हे स्क्रीन शेअर थोडं मोठं करतो. गटारे तुंबणं म्हणजे सिवेरेजेस क्लॉग म्हणतात त्याला. गटारे ही पाण्यासाठी आहे का केबलसाठी आहे? हा, पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी अपुरी व्यवस्था असताना आपण हे बघा या ठिकाणी मी ते मार्क करतो आपल्यासाठी. दुसरीकडे एक तर त्याची व्यवस्थित साफसफाई न करणं, ओ एफ सी नावाच्या केबल्स टाकण्याचं काम चालू आहे. सगळं पुन्हा आपल्याला डिजिटल करायचं, डिजिटलायझेशन करायचंय. मोदी साहेबांचं म्हणणं आहे, पंतप्रधान मोदींचं लोकप्रिय पंतप्रधानांचं असं म्हणणं आहे की भारत आता डिजिटल झालेला आहे, होऊ घातलेला आहे आणि तो मार्गी लागलेला आहे. पण असं जरी असलं तरी ती केबल टाकण्याचं जी काही व्यवस्था आहे ती गटाराच्या माध्यमातून करायची का? नाही, चालणार नाहीये तसं. आता काय झालं, हे चुकीचं आहे असं कळल्यानंतर कॉर्पोरेशननी त्या ज्यांनी केबल्स टाकल्या आहेत ओ एफ सी केबल्स, त्यांच्या विरुद्ध काहीतरी फरमानं काढली, त्यांच्या विरुद्ध काहीतरी कार्यवाही सुरू केली. पण काय करतात की त्यांच्या केबल्स तोडल्या की परत ते केबलचा जो कंत्राटदार असतो तो परत त्याच गटारामधून त्याच्या पाईपलाईन टाकण्याचं काम चालू करतो. मी पुण्यातला रहिवासी आहे, मी पुणे शहरामध्ये गोखलेनगर भागामध्ये पुणे विद्यापीठाच्या जवळ राहतो, सिम्बॉयसिसच्या जवळ राहतो. तर माझ्या आसपासचा जो एरिया आहे तर तो टिळक चौक असेल, डेक्कन जिमखान्याचा परिसर असेल, नळस्टॉप असेल, स्वारगेट असेल, गणेशखिंडचा रस्ता असेल, दीप बंगल्याचा चौक असेल, या सगळ्या ठिकाणी भरपूर पाणी त्या रस्त्यांवरती आलेला सध्या तरी मला दिसतंय. आणि याच्या संदर्भात आता आपण विचार करणार आहोत की म्हणजे सकाळी हे सगळं मांडलेलं आहे, तोच मुद्दा आपण डोक्यात पक्का रुतवायला पाहिजे की असं का होतं. पहिलं कारण, ओढे नाल्यांची साफसफाई ही वेळेवर केली जात नाही. सफाईचा ठेका दिला जातो परंतु त्याच्यावरती सुपरवायझरच कोणी काम करत नाही. अतिक्रमण होत असतात, त्याच्याकडे दुर्लक्ष होत नाही, त्याच्यावरती कार्यवाही होत नाही. राडारोडा टाकण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. सीमी भिंतींच्या कामाचा दर्जा, जिथे जिथे अशा बॉर्डर्सच्या वॉल्स आहेत ती कामं चांगली नाही आहेत, अनेक ठिकाणी अर्धवट कामं सोडून दिलेली आहेत. सीमा भिंतींच्या कामाचा दर्जा, शहरात अनेक ठिकाणी बेकायदेशीररित्या हे जे नाले ओढे आहेत ते असं वळवून त्याच्यावरती बिल्डिंग बांधण्याचं काम चालू आहे. मी या ठिकाणी एक माझं मत दिलंय बघा, तुम्ही जर दिसत असेल तुम्हाला या ठिकाणी तर डिक्लेअर अँड कॉर्पोरेशन वेबसाईट वरती या सगळ्या गोष्टी डिक्लेअर कराव्यात असं मला वाटतं की जे कोणी या सफाईचा ठेकेदार कोण आहेत, त्याच्यावर सुपरवायझर कोण करताय, नावानिशी फोन नंबर सकट सामान्य माणसाला याचं ज्ञान जागोजागी आणि वेळोवेळी झालंच पाहिजे. आमचा तो हक्क आहे, मूलभूत हक्क आहे, माहितीचा अधिकार. मी प्रत्येक वेळेला तो अर्ज का करायचा?
अर्ज का करायचा? राईट टू आस्क, हा माहितीचा अधिकाराचा वापर करून दहा रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लावून मी कॉर्पोरेशनला केलं की मग कॉर्पोरेशनला मला वैयक्तिकरित्या घरी पत्र पाठवणार की अशी आम्ही नावं देऊ शकत नाहीत वगैरे वगैरे. असं नाही झालं पाहिजे ना. ते वेबसाईटवरती त्यांच्या त्यांच्या आलं पाहिजे आणि ती सगळ्यांसाठी माहिती उपलब्ध असली पाहिजे. म्हणजे उद्या जर मला स्वतःला त्या त्या रहिवाशांना जर वाटलं की आपण त्या अधिकाऱ्याला जाऊन फोन करावा, अधिकाऱ्याला जाऊन भेटावं की बाबा काय नक्की तुमचे प्रॉब्लेम्स आहेत, का नाही तुम्ही कामं करत, कोणाचा तुमच्यावरती दबाव आहे, तर आपल्याला ते कळू शकण्याची शक्यता आहे. पुढे गेल्यानंतर असं बघितलं तर उपाययोजना सुद्धा अनेक तज्ज्ञ लोक सुचवत असतात की नाले आणि ओढ्यांवरचं अतिक्रमण जे आहे त्याच्यावरती सातत्याने कार्यवाही व्हायला पाहिजे. आता ही होते का नाही? परत आम्ही काय करायचं, माहितीचा अधिकार वापरा, परत सगळ्या लोकांनी लफडं तेच करा. मग सजग जागरिक मंच असेल, अजून कोणी असतील, उठायचं ना आपलं, आम्हाला काही दुसरे बाकी काम धंदेच नाहीत, आम्ही तेच करत बसायचं. काय तर माहितीच्या अधिकारामध्ये दररोज दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस अर्ज करायचे, कशा करता करायचे असं माझं म्हणणं. हे माहिती कॉर्पोरेशननी वारंवार वेळोवेळी त्यांच्या त्यांच्या वेबसाईटवरती का नाही टाकायची? अहो अलीकडे क्लाउडमध्ये इतकं स्टोरेज तुम्हाला मिळतं, काही त्याला सांगायचा अर्थ नाही. पण या पीडीएफ फाईल्स असतात, साध्या वर्ड फाईल्स असतात, याला मोठा व्हिडिओ जोपर्यंत तुम्ही टाकत नाही, फोटो जोपर्यंत टाकत नाही, भरपूर जागा आपल्याला मिळू शकते क्लाउडवरती. आणि या तर सगळ्या सरकारी यंत्रणा आहेत, त्यांना काय कमी आहे? त्यांनी या सगळ्या माहितीचा, आणि त्याच्यात सुद्धा असं पाहिजे, गुगल मॅप सध्या आहे तर ते वॉर्ड आपण सारखे शब्द वापरतो ना, पुणे शहर, मग त्याचे वॉर्ड, तर वॉर्ड वाईज टाका. प्रत्येक जण, आता मला गोखलेनगरचा वॉर्ड आहे, मी त्यात बघीन की माझ्या इथे कुठे नाले आहेत, कोण त्याच्यावरती ते कचरा साफ करतंय, कुठला अधिकारी त्याला जबाबदार आहे, तर मला ते कळलं पाहिजे. आलं का लक्षात? या पॉईंटच्या आधारे नंतर वर्षातून किमान दोन वेळा साफसफाई करावं असं म्हणतात, ती होते का नाही? परत मी काय करायचं, माहितीचा अधिकार वापरायचा? नाही नाही नाही, तसं नकोय. त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय, माझी अंतर्गत तळमळ टाकतोय त्याच्यामध्ये. हा व्हिडिओ आपल्याला सगळ्यांना वारंवार शेअर करायचा आहे बरं का. सीमा भिंत उभारणे आवश्यक आहे उपाययोजनांच्या मध्ये, remedy. What about Accontability, accountability, याला जबाबदार कोण, असा माझा प्रश्न सातत्याने असतो. या सगळ्या कारभारांमध्ये, या सगळ्या माहितीमध्ये ट्रान्सपरन्सी का नाही, display on the corporation website का नाही, हे माझे प्रश्न आहेत या सकाळच्या बातमीच्या आधारे. राडारोडा टाकणाऱ्यांवर कारवाई अपेक्षित आहे, मग ते करतात का नाही? कोणावरती कधी केली, किती काय केलं त्या माणसाचं, कोणी कोणी केली ती कार्यवाही, तेवढीच होती का ती कार्यवाही, का बाकीचं काही अपेक्षित आहे? मुसळधार पावसामुळे शहराच्या विविध भागात पाणी तुंबलं होतं, मग ते आयुक्तांनी दिले आपलं निवेदन की आम्ही त्या नागरिकांना मदत केलेली आहे आणि समन्वयाचे आदेश दिलेले आहेत. हे इतकं व्हेग स्टेटमेंट आहे ना, माझं मत आहे, very vague statement. Try to be precise. कोणा अधिकारी आहे, कोणता फोन नंबर आहे, कोणाकडे आम्ही दाद मागायची? माझ्या गोखलेनगरच्या रस्त्यावरती जर जनवाडीत पाणी साचलं मी, तर कोणाला नक्की धरायचं? परत काही नाही, कंप्लेंट टाकायची. त्या कॉर्पोरेशनच्या इथे एक कॉलम आहे की complaint, you drop the complaint, मग त्याचं स्टेटस बघा, तर स्टेटस तीन चार दिवसानंतर आहे तसाच असतो की कार्यवाही सुरू आहे. म्हणजे काय कार्यवाही सुरू आहे म्हणजे काय? हे सगळ्या गोष्टी मला असं वाटतं कुठेतरी बदलण्याची वेळ आहे आपल्या सगळ्यांवरती. आता याच्यामध्ये एक फार मोठा भाग आहे बघा, सीओईपी, अतिशय पुण्यातलं नावाजलेलं नंबर एकच सरकारी हा इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे, आता समजा ते डीम झालं असेल, पण याचे जे काही तंत्रज्ञान विद्यापीठाच्या नगर रचना विभागाचे प्रमुख आहे प्रोफेसर, ते डॉक्टर प्रदीप रावळ यांनी काही छान स्टेटमेंट्स केलेत. आणि ते काय म्हणतात बघा, टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट, बघा काय काय शब्द आहेत, त्यांची Accontability कोण चेक करणार, त्याला दंड कोण करणार, हा त्यांचे अधिकारी कोण आहेत, त्यांचे फोन नंबर्स काय आहेत, अर्बन ड्रेनेज प्लॅनिंग असं त्यांनी सुचवलंय, गुड सजेशन असं मी त्याला म्हटलंय. सर्व रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण करण्यात आलंय हे त्यांचं म्हणणं चुकीचं आहे. एकूण एक रस्ते पार टोकापर्यंत कॉन्क्रीट, पाणी मुरणार कुठे, सिमेंटमधनं आत पाणी जाणारच नाही. तर ही ती मोठी अडचण आहे. रस्त्याचा उतार कुठे स्लोप आहे काही विचार केलेला नाहीये. पावसाळी गटाराची बांधणी आणि पाऊ पाणी वाहून जाण्यासाठी आवश्यक जे नियम असतात त्यांना पूर्णपणे धाब्यावर बसवलेला आहे. तर what is the punishment, माझा इथे पुढे प्रश्न फार महत्वाचा, हा मी टाईप केलेला, ही बातमी नाही सकाळमध्ये. तर मी विचारतोय तुम्हाला, आपल्या सगळ्यांचा एक प्रतिनिधी म्हणून विचारतोय नागरिकांचा, की हे जर ते धाब्यावर नियम बसवले तर कोणी नियम धाब्यावर बसवले? माझ्या मनासमोर प्रश्न आहे. परत मला हे उत्तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मला माहितीचा अधिकाराचं हे सांगू नका. दहा रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर घ्या, साधं दोन ओळी लिहा, ते लगेच तुम्हाला उत्तर द्या. कशा करता मला उत्तर द्यायचंय? तुम्ही आम्हाला सगळ्या नागरिकांना एकत्रित उत्तर द्या ना. कशाला प्रत्येकाने वेगवेगळं ते आरटीआयचा उचलून त्याचे नियम तुम्हाला विचारत बसायचे? हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये पोट तिडकीने बोलणार आहे. आणि ज्याला हे माझं रुचतंय पटतंय त्यांनी कृपया कॉमेंट बॉक्समध्ये लिहा की सर ही पत्रकारिता सुद्धा तुम्ही चांगल्या तऱ्हेने बोलता आहात, बोलायलाच पाहिजे. हा, तर नियम धाब्यावर बसवणारा माणूस कोण आहे? कोण, किती व्यक्ती आहेत, किती अधिकारी आहेत, कुठले आहेत ते, त्यांची नावं काय, त्यांचे फोन नंबर काय? आम्ही कोणाला विचारायचं की का धाब्यावर का बसवले तुम्ही नियम? सीओईपीच्या तंत्रज्ञान विभागाचा आता तुम्हाला मी सांगितलं, त्यांनी एक सुचवलंय की अर्बन ड्रेनेज प्लॅनिंग असं प्रकारचं एक कन्सल्टंट त्यांनी नेमायला पाहिजे. मी तर विचारतो की लगेच मला विचारावंसं वाटतं की तुम्ही आमदार, खासदार आणि या सगळ्या लोकांना की तुम्ही यांना कॉन्टॅक्ट केलात का बाबा, हे प्रदीप रावळ सरांना, त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांचं काय झालं, त्यांचे फॉलोअप आपण घेऊ शकतो, प्रदीप रावळांचा फोन नंबर आपण घेऊ शकतो. ओके, तातडीच्या उपाययोजनांमध्ये सर्व रस्त्यांच्या उतारांचा अभ्यास करायला पाहिजे. मग तो कधी करणार, कोण करणार, ते आम्हाला दिसणार का त्या वेबसाईटवरती? पावसाळी गटारांची बांधणी आणि रस्त्यावरील जाळीची तपासणी करणं करणं सगळं ठीक आहे, कोण करणार? जिथं पाणी साचतं तिथं पावसाळी गटाराचं झाकण हवं हवं ठीक आहे, नाहीये तर काय करायचं? परत माहिती अधिकार नाही, तुम्ही आम्हाला माहिती द्यायची. बुजलेली झाकणं उघडी करणं, आवश्यक तेवढाच रस्ता फक्त सिमेंट कॉन्क्रीटचा करणं असं त्याच्यामध्ये सुचवलेलं आहे. आणि असं म्हणतात की म्हणजे काय, it is better late than the never, तशा प्रकारचं सकाळवाल्यांचं म्हणणं आहे की सर्वात प्रथम जिकडे उतार आहे त्या बाजूला पावसाळी गटारात पाणी जाण्याचा मार्ग मोकळा केला पाहिजे. दररोज कॉर्पोरेशनने आपल्या वेबसाईटवर ब्रेकिंग न्यूज असतात ना की आज आम्ही हा भाग स्वच्छ केला, आम्ही आज हा फलाना फलाना रस्ता क्लिअर केलेला आहे, असं एक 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 करत म्हणजे आम्हाला कळेल ना की बाबा तुम्ही समजा आता अशी कल्पना करा की पन्नास रस्त्यांवरती नद्या झालेल्या आहेत, पन्नास रस्त्यांवरती एक काल्पनिक बोलतोय मी, तुंबलेला आहे, तर त्या रस्त्यांची नावं आणि त्याच्या पुढे आता साफ केलं उद्यापासून इथे पाणी तुंबणार नाही, हा रस्ता साफ केला उद्यापासून पाणी तुंबणार नाही, त्याच्या पुढे लगेच त्या अभियंताचं कोणाचं अधिकाऱ्याचं नाव, फोन नंबर, याला जबाबदार हा माणूस, यांनी सगळी जबाबदारी घेतली. माझं तर हे फार फार प्रचंड मत आहे बघा. म्हणजे गडकरी साहेबांनी प्रचंड मोठं काम कर केलंय, करणार आहेत, करतायत. हा आपले रस्ते काय म्हणतात त्याला, त्यांनी फार छान उड्डाणपूल केले आहेत, मोठे हा काय हायवेज केलेले आहेत. पण मला कायम हा प्रश्न असतो की आमचं जे जीवन आहे ना मित्रांनो, ते आपलं जीवन फार बेसिक स्तरावरती आधारलेलं आहे बघा. मला माझ्या अवताभोवतालचं रस्ते चांगले पाहिजेत, मला माझ्या अवताभोवताली स्वच्छता पाहिजे, मला अवताभोवताली आरटीओचे नियम पालन करणारे सगळे नागरिक दिसले पाहिजेत, सिग्नल्स पाळले गेले पाहिजेत, नाहीतर ते का पाळत नाहीत? म्हणजे वर्षानुवर्ष लोक ट्रिपल सीट जात आहेत, वर्षानुवर्ष लोक मोबाईलवरती बोलत कार आणि हे ड्रायव्हिंग करतायत, मोबाईल ड्रायव्हिंग. आणि नाही नाही सर, ते आम्ही कॅमेरे ठेवलेले आहेत, आमच्या सीसीटीव्ही मध्ये येतं, आम्ही ते त्यांना लगेच दंड करतो. अरे त्याचे इफेक्ट दिसत नाहीत ना आम्हाला, आम्हाला त्याचे इफेक्ट दिसत नाहीयेत आज. तुमची कार्यवाही याचा अर्थ शंभर टक्के कमी आहे, गॅरंटेड. आणि आपण असंच आहे की नाही होत ना मग अजून वाढवा. म्हणजे असं एक उदाहरण तुम्हाला देतो की आपल्या वैद्यकीय व्यवसायामध्ये आमच्या एखादा ओबेसिटीचा माणूस म्हणाला मला की बाबा डॉक्टर नाही आता मी खूप छान दररोज चालतो बरं का. अरे पण तुझं वजन कमी होत नाही, याचा अर्थ ते चालणं कमी पडते तुला, अजून चालणं वाढव, अजून काहीतरी व्यायाम कर. नाही डॉक्टर आता मी खूप ते श्रीखंड, मग अजून लंघन कर. जसं आपण असं म्हणतो ना तशाच पद्धतीप्रमाणे जेव्हा मला आरटीओचे अधिकारी सांगतात की आमचे कॅमेरे आहेत, सीसीटीव्ही आहेत, आम्ही दंड करतो. अरे उपयोग काय त्या दंड करण्याचा? मला जोपर्यंत आज माझ्या रस्त्यांवरती अवताभोवताली बोलतोय आणि हे प्रत्येकाचा अनुभव आहे. मग तिथल्या तिथल्या आता पुढची स्लाइड मी तीच घेतली आहे बघा, ती जास्त महत्वाची आहे. हे मी प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी ही स्लाइड टाकणार आहे बरं का. पेपर कटिंग फॉर सेव्हिंग, म्हणजे प्रत्येकाने हा व्हिडिओ सेव्ह करावा, शेअर करावा आणि त्याचा फॉलोअप वेळोवेळी घेत राहावा असं माझं म्हणणं आहे. कारण previously we use to save the paper cutting physically. आपल्या माझ्या घरामध्ये अशा त्या वह्याच्या वह्या होत्या लहानपणी सगळ्या, हा नंतर रद्दीत देऊन टाकल्या आता त्या, कारण त्याचा उपयोग वापर केला नाही. आता हा डिजिटलचा आपला मीडिया इंडिया आहे, तर त्याच्यामध्ये permanent saving of this type of the documents, videos, P D F असं आपण करू शकतो. आणि follow up is most important of such type of videos, such type of the news by all interested people or the N G Os now and then. आज ना उद्या तुम्ही सारखा त्याचा वापर करा, तुमच्या तुमच्या थ्रू आउट the year याचा वापर करा, वर्षानुवर्ष याचा वापर करा आणि जवळच्या नगरसेवकाला, जवळच्या आमदाराला, जवळच्या खासदाराला, कॉर्पोरेटर्स, एम एल एज आणि एमपीज हे पाठवत राहा. दणादण, एकदा नाही, सातत्याने पाठवत राहायचे, सातत्याने शेअर करत राहायचे. हा, आणि मग काय होईल माहितीये का, हळूहळू ती जागृती निर्माण होईल. म्हणजे मला कल्पना आहे की मी फार छोटा याच्या सगळ्या सागरातला एक बिंदू आहे आणि छोटंसं आहे. अनेक पत्रकार काम करतायत, अनेक एनजीओज काम करतायत. I respect for all of them. मी असं म्हणत नाही मी शाणा आहे, पण असं लोकांनी म्हणू नाही की बाबा काय सर अशा बातम्या पेपरला तर असतात, पण पेपरला असतात आणि आपण तो पेपर नंतर रद्दीत टाकतो, ती बातमी पण रद्दीत जाते. आणि एक स्टेटमेंट असं कायम छान केलं जातं बरं का, सोसायटी पब्लिकची मेमरी शॉर्ट टर्म मेमरी आहे. अरे हे काय अभिमानाची गोष्ट आहे, पण असेल ना, प्रत्येकाचीच मेमरी शॉर्ट टर्मच असते, म्हणजे माझी सुद्धा काय फार लॉंग टर्म नसते. मग मी आता असा हा मीडिया निवडलाय की युट्यूबच्या माध्यमातून हा व्हिडिओ तिथे परमनंट राहील. आज पन्नास बघतील, शंभर बघतील, उद्या दीडशे बघतील, लोकांना वाटलं तर शेअर करत जातील आणि त्याची संख्या हजारो लाखो होईल. आणि मला असं काही हे नाही करायचं ट्रेंडिंगसाठी, हा थम्सअपसाठी की बाबा बचा बचा काहीतरी बोलायचं नाही. हा, या बातम्या जशा जशा मला पिंच होतील, जशा जशा मला चांगल्या वाटतील, बऱ्या वाटतील, त्या नुसत्याच कट हे नाही, इतरही काही बातम्या असतील पेपरमधल्या, त्या मी अशा माध्यमातून माझी स्वतःची मतं टाकून त्याचे व्हिडिओ मी बनवत राहणार आहे. जसे मी आयुर्वेदाचे बनवतोय, आरोग्यविषयक बनवतोय, सगळ्या ज्योतिषावरचे बनवतोय, पामिस्ट्रीवरचे बनवतोय, जे जे माझ्या मनात आहे, जे जे मला ज्ञात आहे ते ते आपण सगळ्यांनी एकत्रित शेअर करायचं, आनंद घ्यायचा आणि मुख्य त्याचा फायदाही करून घ्यायचा असं मला वाटतं. कृपया व्हिडिओ लाईक शेअर करावा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करावं ही नम्र विनंती. मला एक मराठी भाषिक जर एक दोघं जरी पाहत असतील तरी मला त्यांना हात जोडून आणि नम्रपणे विनंती करायची बरं का. आपण मराठी भाषिक लोक ना तसे थोडंसं राग मानू नका कृपया, पण एका संकुचित विचारसरणीचे असतो आपण. पटापटा पटापटा त्याला लाईक आणि शेअर करू इच्छित नाही. मी माझ्या स्वतःच्या अनुभवातून सांगतो, युट्यूबच्या जेवढे माझे हिंदी आणि इंग्लिशचे व्हिडिओज लोक भरा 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 शेअर करतात आणि त्याला कॉमेंट देऊन असा असा त्याचं प्रोपोगेशन करतात आणि व्ह्यूज लाईक्स याची संख्या वाढत राहते, तसं मराठीच्या बाबतीत होत नाही. माझे मराठीचे व्हिडिओ सुद्धा खूप आहेत, मला आश्चर्य वाटेल, खरंच खूप आहेत, पण त्याच्या दैनंदिन काय म्हणतात त्याला, आपली तब्येत सांभाळा नावाची एक प्लेलिस्ट चेक करा आजच्याच आहे, मराठीत छान व्हिडिओज आहेत, पण त्याला काय नाही, मराठी का लोकांना मला हे कळत नाही, म्हणजे मराठी भाषिक आहेत लोक खरं तर. तर कृपा करून देशपांड्यांच्या या मराठी भाषेला सुद्धा सपोर्ट करा अशी मी आपल्याला विनंती करतो. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या बातम्यांसोबत. धन्यवाद.